मोदीजी पंच्याहत्तर वर्षांचे झाल्यानंतर त्यांना रिटायर्ड करणार का? केजरीवालांनी मोहन भागवतांना पाठवलेल्या पत्राची जोरदार चर्चा. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांना एक पत्र लिहिले. या पत्रात केजरीवाल यांनी मोहन भागवत यांना पाच प्रश्न विचारले. तुम्ही जो नियम लावून लालकृष्ण अडवाणी यांना निवृत्त व्हायला सांगितलं तोच न्याय नरेंद्र मोदी यांना लावणार का, असा प्रश्न केजरीवाल यांनी या पत्रातून उपस्थित केला आहे. अरविंद केजरीवाल यांच्या या पत्राची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नरेंद्र मोदी यांनी जून दोन हजार तेवीसमध्ये एका नेत्यावर सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले होते. काही दिवसांनी त्याच नेत्याशी हातमिळवणी करून भाजपने सरकार स्थापन केलं. हे सर्व पाहून तुम्हाला वाईट वाटत नाही का, असा सवालसुद्धा केजरीवाल यांनी विचारला आहे. मी आशा करतो की तुम्ही व्यवस्थित असाल. मी हे पत्र एका राजकीय पक्षाचा नेता म्हणून नाही तर देशातील एक सामान्य नागरिक म्हणून लिहत आहे. देशातील सध्याची परिस्थिती पाहून मी चिंतेत आहे. केंद्र सरकार आणि भाजप संपूर्ण देशाला आणि देशाच्या राजकारणाला ज्या दिशेने घेऊन जात आहे ते देशासाठी हानिकारक आहे. हे सगळं असंच सुरू राहिलं तर देशातील लोकशाही आणि पर्यायाने देश संपुष्टात येईल. राजकीय पक्ष येतील जातील, निवडणुका येत जात राहतील, मात्र भारत हा देश कायम राहील. त्यामुळे देशाचा तिरंगा ध्वजही डौलाने फडकत राहील आणि याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. या पार्श्वभूमीवर आज घडीला देशातील जनतेच्या मनात असलेले काही प्रश्न मी तुमच्यासमोर मांडत आहे. मला केवळ देशातील लोकशाही वाचवायची आहे आणि आणखीन मजबूत करायची आहे, असे अरविंद केजरीवाल यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांना पाठवलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.